उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या बारामतीत भ्रष्टाचाराचा प्रमोशन पॅटर्न, नोटांचे बंडल घेणारा उपअभियंता झाला कार्यकारी अभियंता. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या तालुक्यातील बारामती पंचायत समितीचे उपअभियंता शिवकुमार कुपल यांच्यावर नोटांचे बंडल घेतल्याचा आणि प्रकरण दाबण्यासाठी ऑनलाईन पैसे पाठवल्याचा गंभीर आरोप असतानाही चौकशी अहवालाला ठेंगा दाखवून त्यांना सार्वजनिक बांधकाम विभागाने कार्यकारी अभियंता पदावर बढती देण्यात आली आहे. यानंतर त्यांची नियुक्ती पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणात पीएमआरडीए करण्यात आली असून या नियुक्तीसाठी कोणाची शिफारस झाली याची चर्चा विभागात आणि जिल्हा परिषदेत रंगली आहे. अधिकाऱ्यांसाठी बारामतीचा नवा प्रमोशन पॅटर्न आता समोर आला आहे. बारामती पंचायत समितीमध्ये उपअभियंता पदावर कार्यरत असताना कुपल यांनी एका कामासाठी नोटांचे बंडल स्वीकारले. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि प्रकरण उघडकीस येऊ नये म्हणून त्यांनी एका व्यक्तीच्या नावावर स्वतःच्या खात्यातून एक लाख रुपये ऑनलाईन पाठवले. मात्र त्या व्यक्तीने हे पैसे परत पाठवून दिले. या प्रकरणी एक पेन ड्राईव्ह आणि तक्रार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सादर करण्यात आली. त्यानंतर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांनी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत वाघमारे आणि दक्षिण विभागाच्या कार्यकारी अभियंता अमरजीत रामशे यांची चौकशी समिती नेमली. इन कॅमेरा चौकशीत कुपल यांना दोषी ठरवण्यात आला आणि स्पष्ट अहवाल सादर झाला. असे असताना त्यांनी त्यांना शिक्षेऐवजी बढती मिळाली. या प्रकाराने बारामतीतील अधिकाऱ्यांचा प्रमोशन पॅटर्नबाबत प्रश्न उपस्थित झाले आहेत. भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली चौकशीत दोषी ठरलेल्यांना शिक्षाऐवजी बढती देण्याचा हा प्रकार बारामतीतच का घडतो, असा सवाल उपस्थित होतोय. या प्रकरणी अधिक चौकशी होणे आवश्यक असल्याची मागणी स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिक करतायत. चौकशी सुरू असतानाही पदावर कार्यरत. विशेष म्हणजे चौकशी सुरू असतानाही कुपल हे पदावर कार्यरत होते. मात्र दोन दिवसांपूर्वी ते अचानक रजेवर गेले. बुधवारी त्यांची पदोन्नती झाली आणि ते कार्यकारी अभियंता झाले. चौकशी काळात पदावर राहणे आणि शेवटच्या क्षणी रजेवर जा जाणे हे नियमबाह्य असल्याचे बोलले जात आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या प्र प्रधान सचिव मनीषा म्हैसकर या कार्यक्षम सनदी अधिकाऱ्याच्या विभागात हे घडल्यामुळे बांधकाम खात्यातही आश्चर्य व्यक्त होत आहे. बारामती पंचायत समितीमध्ये उपाध्यक्ष पदावर असताना घडलेल्या या घटनेची पार्श्वभूमी सांगितली तर कुपल यांच्या बढतीनंतर पीएमआरडीएमधील नियुक्तीसाठी नक्कीच कोणाची तरी शिफारस झाली असावी, अशी चर्चा विभागीय अधिकाऱ्यांमध्ये सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.